चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी. प्रत्येकाला एक आभाळ असावं कधी वाटलं तर भरारण्यासाठी. प्रत्येकाला एक आभाळ असावं कधी वाटलं तर भरारण्यासाठी. प्रत्येकाला एक घरटं असावं संध्याकाळी परतण्यासाठी. प्रत्येकाला एक घरटं असावं संध्याकाळी परतण्यासाठी. अशा या श्रमिकांच्या घरट्यांचं स्वप्न पूर्ण करणारे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील निस्पृह निष्कलंक कामगारांचा लढवय्या, अन्यायाविरुद्ध बुलंद आवाज, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या तब्बल चौदा वर्षाच्या अथक संघर्षानंतर सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांचं स्वप्न आता पूर्ण झालं. जगातील सर्वात मोठ्या पथदर्शी महत्वाकांक्षी एकात्मिक गृहनिर्माण प्रकल्पाच्या अर्थातच रेनगरच्या घरकुलांचा हस्तांतरण सोहळा देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी सकाळी ठीक नऊ वाजता रेनगर कुंभारी येथे संपन्न होणार आहे. तरी या अभूतपूर्व सोहळ्यासाठी लाखोच्या संख्येने सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. लक्षात ठेवा, शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी सकाळी ठीक नऊ वाजता चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी, चलो रे नगर कुंभारी. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार, comrade Nalinitai Kalburgi, chairman Renagar federation, comrade Yusuf major, secretary Renagar. धन्यवाद.
गेल्या नऊशे वर्षापासून रूढी परंपरे
भाजपकडून ऑफर आहे मला किंवा ऑफर आहे भाजपकडून. काय नक्की म्हणजे काय कोणी ऑफर केलेली आहे आणि काय ऑफर होते आपल्याला?
ते काय सांगायचं असतं का कोणी ऑफर केली?
त्याला आपल्या भाषणामध्ये
पण सांगायचं असतं का कोणी ऑफर केलेली आहे?
पण काय ऑफर होते?
प्रदेश अध्यक्ष म्हणतात आम्ही अशी कुठलीही ऑफर शिंदे साहेबांना दिलेली नाही. म्हणजे एक प्रकारे आपण खोटं बोलतो असं त्यांना सांगायचं.
मला ज्यांच्याकडून आली ते आता मोठा माणूस आहे, तुम्ही जास्त काय सांगत नाही.
पण काय आपली भूमिका यापुढची काय?
मी सांगितलं स्पष्टपणानं, मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार नाही.
दोन हजार
दोन हजार एकोणीसला पण आपल्याला अशाच पद्धतीने ऑफर होती, आता पुन्हा चोवीसच्या निवडणुका आल्या तर तिथंही ताईंना आणि तुम्हाला आता ऑफर येते. भाजपला नेमकं काय करायचं? तुमची सगळी फोटो
मला माहिती नाही त्यांना त्यांना काय करायचं असेल ते करू द्या, मी माझं काय करायचं असेल ते करेन.
मिलिंद देवरा पण काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत आणि असं एकंदरीत भाजपचं मिशन आहे की जे तरुण नेते आहेत जे पुढे नेतृत्व दीर्घकाळ करू शकतात आणि प्रणितीताईंकडे त्या दृष्टीने पाहिलं जाते आणि म्हणूनच त्यांना पक्षात घेण्याचा प्रयत्न भाजप करते असं देखील
प्रणितीने स्पष्टपणानं सांगितलं. आता आणखी याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगितलं पाहिजे? धन्यवाद.
गिरीश महाजन म्हणतात तुम्ही आलात तर तुमच्यासाठी आनंद असेल की तुमचं स्वागत करतील तुमचं पक्षात.
कोण म्हणाले?
गिरीश महाजन म्हणतात.
गिरीश महाजन, ठीक आहे.
नितेश राणे म्हणतायत की आता काँग्रेसचं काँग्रेसचं दुकान बंद झालेलं आहे, त्यामुळे मुलीला निवडून आणण्यासाठी असं त्यांच्याकडून विधान केलं चाललंय असं नितेश राणे म्हणतात.
धन्यवाद.
नितेश राणेंना बोलायचं असेल ते बोलू द्या, आपण मी त्याला काय उत्तर देणार.